माझे नाव प्रकाश नागनाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur. माझ्या मुलाला 15/4/2024 रोजी संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता टाकळी चौक येथून पाटकुलचा माळ येथे घेऊन जाऊन 9:30 ते 1 या दरम्यान सतत मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि 2 दिवस डांबून ठेवलं. घरी हा सांगून काहीतरी गुन्हा दाखल होईल ह्या उद्दिष्टानं 2 दिवस त्यांना डांबून ठेवून 17/4/2024 रोजी सकाळी टाकळी चौक येथे आणून सोडलं. आणून सोडल्यानंतर 17/4/2024 रोजी आम्ही मोहोळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो असता PSI Raut साहेबांनी त्याची परिस्थिती बघून गुन्हा दाखल करून घ्या असे सांगितले असता वरिष्ठ आजी माजी जे कोण असतील त्यांचा फोन आल्यानंतर पुन्हा गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ त्यांनी केली. गुन्ह्यात वापरलेली फोर व्हीलर आणि 8 आरोपी आज आतापर्यंत मोकाटवाणी फिरतात आणि अट्रॉसिटी न दाखल करता दुसरे साधे गुन्हे दाखल करून आमच्यावर झालेला अन्याय आहे, ह्या अन्यायाला आम्हाला दाद मिळावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
मारहाण केली कोण?
मारहाण करणारे पूर्ण मराठा समाजाची 5 आहेत, धनगर समाजाचे 2 आहेत आणि एक चांभार समाजाचा मुलगा आहे.
त्यांची नावं काय?
साहिल शिवाजी चव्हाण, बाळासाहेब भोसले, उमेश तेरवे, आकाश भगत, रोहन तेरवे, ओम चव्हाण. कारण त्यांनी जे काय आज सगळ्यात 6 वर्ष झाले त्यांच्यासोबत काम करतोय हा, यांनी काय काम करतोय, किती रोजगार दिला ह्याने आम्ही आज सगळ्यात कधी विचारलं नाही, पण त्याचं अपहरण करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. याचा तपास व्हावा.
राहुल प्रकाश गायकवाड, राहणार टाकळी सिकंदर. मालकाची दुचाकी न सांगता नेल्यामुळे मला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 8 वाजता मला पाटकुलच्या माळावर आणलं. तिथनं आम्ही जेवण करायला गेलो आणि मला बळजबरीने दारू पाजून त्यांनी 10च्या मोहरं 10 वाजेपासून 1 वाजेपर्यंत मला त्यांनी मारहाण केली आणि तिथून मला त्यांच्या घरी 2 दिवस म्हणून डांबलं. मला घरी काही येऊ दिलं नाही, का तर केस पीस करायचं असेल म्हणून 2 दिवस मला काय घरीच ठेवलं त्यांनी, साहिल चव्हाण यांनी. उमेश तेरवे, साहिल चव्हाण, आकाश भगत, बाळासाहेब भोसले, ओम चव्हाण, विशाल भानवशे आणि इरफान.
मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे. सिकंदर टाकळी या ठिकाणी एक मातंग समाजाच्या युवकाला, एक मजदूर युवकाला किरकोळ कारणावरून जातीवाचक शिवीगाळ करून त्या ठिकाणी त्याचं अपहरण करून 2 दिवस डांबून ठेवून या ठिकाणी त्याला मारहाण केलेलं आहे.
15/4/2024 रोजी त्याचं अपहरण झालं आणि 2 दिवसानंतरनं त्याला त्या चौकात सोडण्यात आलं. 17 तारखेला या ठिकाणी हे कुटुंब मोहोळ पोलीस स्टेशन या ठिकाणी गेलं असता त्या ठिकाणी त्यांची दखल घेतली नाही. 2 दिवस त्यांना एरजरा मारण्यात लावल्या. 20 तारखेला त्यांची फिर्याद दाखल करून घेतली. मात्र फिर्याद मात्र अशी दाखल करून घेतली की किरकोळ फिर्याद दाखल करून घेतली, जसे की त्याला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी त्याचं अपहरण केलं होतं, तेवढं त्याला मारहाणसुद्धा झालेलं आहे. जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याचं अपहरण केलं होतं तर 307 सारखा गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यानुसार त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तोही गुन्हा दाखल झाला नाही. आज या ठिकाणी ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना आम्ही या ठिकाणी या कुटुंबाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की हा जो काही प्रकार आहे हा प्रकाराची तपास करून कायदेशीर कारवाई करावी आणि याच्यात कोण या ठिकाणी राजकीय दबाव कोण टाकतंय, राजकीय दबावामुळं त्या ठिकाणी कारवाई होत नाही असा यांचा संशय आहे. तर त्या ठिकाणी संपूर्ण घटनेचा तपास करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि जो कोणी हा गुन्हा पाठीशी घालण्याचं काम करतोय त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी अशी यांची मागणी आहे. अन्यथा आम्ही या ठिकाणी येणाऱ्या 8 दिवसात या सहकुटुंबाला घेऊन युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाठीमागं सरकणार नाही.